नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नागपंचमी स्पेशल रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे पुरणाचे दिंड आणि दुसरी रेसिपी आहे ती म्हणजे वाटली डाळ. ही हरभऱ्याच्या डाळीची डाळीपासून बनवली जाते ही वाटली डाळ. तर चला आता आपण हे पुरणाची दिंड कशी बनवायची ते बघूया. आता पहिल्यांदा मी चणा डाळ ही घेतलेली आहे. आता या ठिकाणी मी एक वाटीभर चणा डाळ घेतली आहे आणि ती आता आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून आपल्याला आपण पुरण त्याचं बनवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी टाकून आपण त्याचं पुरण बनवून घेणार आहोत. चला आता मी हे पुरण गॅसवर शिजायला ठेवलेले आहे डाळ. आता याचे चार पाच शिट्ट्या करून आपण पुरण शिजवून घेऊया. ते पुरणाचे दिंड नागपंचमीला नैवेद्य याचा दाखवला जातो. तर चला आता आपण हे करून घेऊया. आणि आता तोपर्यंत आपले जेव्हा जोपर्यंत शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण याचं पीठ भिजवून घेऊया. आता हे आपल्याला याचं पीठ कणिक आपण भिजवून घेणार आहोत. दिंडासाठी लागणारी कणिक भिजवून घेणार आहोत. आता हे आपले पीठ भिजून झालेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे पीठ भिजवलेलं आहे आणि आता हे आपण झाकून ठेवूया. आणि आता आपलं पुरण पण डाळ पण शिजवून झालेली आहे. आता आपण त्याचं पुरण तयार करून घेऊया. तर चला आता आपण हे पुरण तयार करून घेऊया. आता बघा एक गॅसवर मी एक नॉनस्टिक पॅन कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे आणि या तुपामध्ये आपण ही डाळ थोड्या वेळ परतून घेणार आहोत. आता तुपामध्ये ही डाळ परतून घेऊया. आणि आता चला तर मग आपण तुपामध्ये ही डाळ परतून घेणार आहोत. आणि आता ही त्याच्यामध्ये आपण मी या ठिकाणी शुगर फ्रीची शुगर वापरलेली आहे, कारण आमच्या घरात डायबिटीस असल्यामुळं मी शुगर फ्रीच्या साखरेपासूनही पुरण बनवत आहे. आता या ठिकाणी मी शुगर फ्रीची शुगर वापरलेली आहे. या ठिकाणी मी आता हे दोन वाट्या वापरलेली आहे, कारण याची याच्यामध्ये गोडवा कमी असतो, त्याच्यामुळं ती थोडीशी जास्त वापरावं लागते. आता बघा आपण आता हे पुरण शिजवून घेऊया. आणि आता यामध्ये मी वेलची पूड टाकलेली आहे आणि आता आपण हे पुरण आपलं जवळजवळ त्यामध्ये सर्व साखर वितळलेली आहे. आता यामध्ये वेलची पूड टाकून आता गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण हे चाळणीवर पुरण वाटून घेतलेलं आहे. बघा असं सुंदर असं पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता तुम्हाला मी या पुरणापासून दिंड कसे बनवायचे हे दाखवत आहे.
चला तर मग आता आपण असं एक छोटासा पुरी पुरी करतो आपण तशी त्याची पुरी लाटून घ्यायची आहे. आता हे थोडंसं पीठ सैल झाल्यामुळे त्याचा आकार काही गोल आलेला नाही आहे. तर बघा आता हे आपण ह्याची पुरी लाटून घेतलेली आहे आणि यामध्ये आता हा पुरणाचा गोळा अशा पद्धतीने ठेवायचा, मध्यभागी ठेवायचा आणि त्याचे दोन्ही समोरासमोरचे साईड फोल्ड करून घ्यायचे, दोन्ही साईड फोल्ड करून घ्यायचे आणि त्याची अशी चौकोनी घडी घालायची. तर बघा आपले हे दिंड तयार झालेले आहे. अगदी सोपे असे हे दिंड करायला करायला अगदी सोपे असतात. आणि आपल्याला आता मी आता दुसरा पण करून घेते. आणि आता हे दिंड आपले मी उकडायला ठेवलेले आहेत. आता हे आता हे दिंड आपल्याला दहा पंधरा मिनटं उकडून घ्यायचे आहेत. तर बघा आता आपले दिंड आपण उकडत ठेवलेले आहेत आणि आता आपण तोपर्यंत वाटली डाळ बनवून घेऊया. आपले दिंड जोपर्यंत उकडतात तोपर्यंत. आता या ठिकाणी मी अर्धी वाटी चणा डाळ घेतलेली आहे आणि आता ही चणा डाळ स्वच्छ धुवून दोन चार पाच तासासाठी भिजत ठेवायची. आता ही डाळ मी अगोदरच भिजत ठेवलेली होती. तर बघा आता ही डाळ आपण भिजत ठेवलेली होती आणि आता ही डाळ आपण पूर्ण आता बघा ही डाळ आपली पूर्ण भिजलेली आहे. मी अगोदर भिजवून घेतलेली आहे ही डाळ आणि आता ही डाळ आपली पूर्ण भिजली आहे. ती आपण आता एका चाळणीवर किंवा टोपल्यामध्ये आपण ती काढून त्याचं सर्व पाणी काढून घेऊया. आता ही डाळ अगदी कोरडी अशी झालेली आहे. आता ही आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची आहे ही डाळ. बघा आता ही डाळ आपल्याला अशी थोडीशी जाडसरच वाटून घ्यायची आहे आणि वाटताना याच्यामध्ये पाणी टाकायचं नाही आणि थोडीशी गरज पडली तर अगदी छोटा चमचाभर पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर मग आता ही डाळ आपली वाटून झालेली आहे आणि वाटताना यामध्ये काहीच टाकायचं नाही. ही डाळ आपण वा वाटलेली आहे आणि आता ही आपण स्टीमरमध्ये ती स्टीम करून घेणार आहोत. मी स्टीमर ठेवलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये ही डाळ आपल्याला दहा मिनटं वाफवून घ्यायची आहे. यामध्ये आपण काहीच टाकलेलं नाही, फक्त डाळ वाटून घेतलेली आहे. आणि आता ही डाळ आपण स्टीमरमध्ये दहा मिनटं वाफवून घेऊया. फक्त ही वाटून घ्यायची आणि आता वाफवून घ्यायची आहे. चला तर मग आपण आता ही दहा मिनटं वाफवून घेऊया डाळ.
आता ही डाळ आपली वाफवून झालेली आहे. अगदी कोरडी अशी ही डाळ आपली वाफवल्यानंतर अगदी मोकळी मोकळी डाळ होते आणि वाफवल्यामुळे ही डाळ पण पटकन शिजायला पटकन शिजली जाते ही वाफवल्यामुळं. आता मी फोडणीसाठी एक पळीभर तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये आपण लाल मिरची पावडर टाकली आहे. फक्त हळद आणि लाल मिरची पावडर टाकून आपण ही डाळ त्याच्यावर परतून घेणार आहोत. आता यामध्ये लसूण कांदा याचा काही वापर करायचा नाही, कारण आपल्याला ती नैवेद्यासाठी वापरायची आहे. नैवेद्य दाखवताना लसूण कांदा आपण वापरत नाही, त्याच्यामुळे या डाळीमध्ये फक्त मी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. आता याच्यामध्ये हळद आणि लाल मिरची पावडर टाकून घेतलेली आहे आणि आता आपण यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर बघा आता आपण हे मीठ टाकून घेतलेलं आहे या डाळीमध्ये आणि आता यामध्ये चिमूटभर ओवा घेतलेला आहे आणि तो हातावरच क्रश करून घ्यायचा आणि त्या डाळीमध्ये टाकायचा आहे. ओव्यामुळे या डाळीला अगदी सुंदर अशी टेस्ट येते आणि पोटाला पण बिलकुल त्रास होत नाही. तर बघा आता ही डाळ आपण परतून घेत आहोत आणि अगदी मोकळी मोक मोकळी अशी ही डाळ तयार होते आणि ही डाळ आपल्याला पाच सहा दिवस अगदी छान राहते, खराब होत नाही. कुठं गावाला जाताना सुद्धा अशा पद्धतीने आपण ही वाटली डाळ करून बरोबर घेऊन जाऊ शकतो. तर बघा आता ही आपली नागपंचमी स्पेशल वाटली डाळसुद्धा रेडी झालेली आहे. आणि आता आणि खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी अशी ही डाळ तयार होते. तर बघा आता याचा नैवेद्य नागपंचमीला आमच्याकडे दाखवला जातो, दिंड आणि वाटली डाळ. आता ही डाळसुद्धा आपली परतून झालेली आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये सर्व केलेली आहे. तर चला आता आपण तुम्हाला मी आता आपले दिंड पण दाखवते. आता हे दिंड पण आपले उकडले गेले असतील आता. आता ही डाळ पण आपली रेडी झाली आहे. मी ती सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घेतलेली आहे. आणि आता बघा असे दिंड आपले रेडी झालेले आहे. आणि तुम्हाला दाखवते आता या दिंडाला आपण चमच्याने होल पाडून घेणार आहोत. असं मध्यभागी त्याला होल पाडायचं दिंडाला आणि त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता या दिंडाला आपण बोटानेच होल पाडू शकतो गोल आणि त्यामध्ये जेवढं बसेल तेवढं तूप आपण टाकायचे. आणि वाटली डाळ आणि दिंड अशा प्रकारे हे नागपंचमीला आमच्याकडे ह्याचा नैवेद्य दाखवला दाखवला जातो, वाटली डाळ आणि पुरणाचे दिंड. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मैत्रिणींना, आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.